मानाचा चौथा गणपती अलका चौकामध्ये दाखल झालेला आहे. आपण पाहतोय की पाठीमागे तुळशीबाग मित्रमंडळ जो आहे तो या ठिकाणी अलका चौकात दाखल झाल्याचा पाहायला मिळतो आणि त्याच्या स्वागतासाठी या ठिकाणी जंगी असं स्वागत जे आहे त्याचं ढोल पथकाच्या गजरामध्ये या ठिकाणी केलं जात आहे. खरं तर आज अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने आपल्या लाडक्या बाप्पाला इतक्या आनंदाने आपण निरोप देतोय आणि हेच हाच उत्साह आणि हाच जल्लोष पाहण्यासाठी आता पुण्यातले समस्त नागरिक जे आहेत ते अलका चौकामध्ये दाखल झालेले आहेत. खरं तर पुण्यातले जे प्रमुख विसर्जन मिरवणुकीचे रस्ते असतील, टिळक रोड असेल, कुमठेकर रोड असेल, समाधान चौक असेल, या सर्व मार्गांवरती आता विसर्जन मिरवणूक जे आहेत ते सुरू झालेले आहेत आणि एकूणच या सर्व मार्गांवरती आता विद्युत रोषणाईने लख असलेले असे देखावे देखील आता या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहेत आणि या सर्वांमध्ये या सर्वांमध्ये विसर् गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये सर्वात आकर्षण आणि केंद्रस्थानी असणारा दगडूशेठ गणपती देखील आता विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला आहे.
धन्यवाद. शिवमुद्रा ढोल पथक आपण दाखवलेल्या प्रात्यक्षिकाबद्दल आपलं अभिनंदन.
आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर या ठिकाणी शिवमुद्रा ढोल पथकाच्या वतीने सादरीकरण करण्यात येत आहे. आणि पुढे जर पाहिलं तर आपला तुळशीबागचा लाडका गणपती बाप्पा जो आहे तो या ठिकाणी येताना पाहायला मिळतोय.
मानाच्या चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक ganeshutsav मंडळाचा अध्यक्ष विकासजी पवार व त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या pune महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आणि एकूणच या ठिकाणी संपूर्ण अलका चौकामध्ये आपण जर पाहिलं तर भक्तांचा जनसागर जो आहे तो या ठिकाणी लोटल्याचा पाहायला मिळतोय आणि एकूणच या सर्व ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे.
मी मंडळाचे अध्यक्ष विकासजी पवार यांना विनंती आहे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. pune महानगरपालिकेच्या गणेश भक्तांच्या स्वागतासाठी pune महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर राजेंद्रजी भोसले साहेब, अतिरिक्त महापालिका आयुक्त माननीय पृथ्वीराजजी साहेब, सन्माननीय व्यासपीठाने जमलेल्या सर्व गणेश भक्तांचं pune महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आपण चहू बाजूने जर बघितलं तर pune महानगरपालिका असेल, तसेच पोलीस प्रशासन असेल, या सर्वांचे अधिकारी, प्रशासकीय कर्मचारी तसेच गार्ड या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असं आहे. आपण जर पाहिलं तर चौकाच्या चहू बाजूने माईक लावलेले आहेत, जेणेकरून महानगरपालिकेच्या काही महत्त्वाच्या सूचना असतील त्या देखील या सर्व मंडळांना समजतील आणि जेणेकरून विसर्जन मिरवणुकीमध्ये कोणताही अडथळा होणार नाहीये.
मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक ganeshutsav मंडळ अध्यक्ष विकासजी पवार व त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचं pune महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आता सायंकाळचे साधारण साडेपाच होत आहेत आणि एकूणच आता जर आपण पाहिलं तर अंधार पडायला लागलाय आणि जे विद्युत दर्शन विद्युत
मी मंडळाच्या अध्यक्षांना विनंती आहे त्या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी येत आहे. बोला गणपती बाप्पा. तुळशीबाग आवाज येत नाही, हात वरती करून आवाज द्या.
देखाव्याने लक्ष असलेले जे देखावे आहेत ते आता संपूर्ण मार्गातून आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत.
गणपती बाप्पा.
आता जर पाहिलं तर भक्तांचा जयघोष जो आहे ते या ठिकाणी भाविकांकडनं केला जातोय आणि त्यामुळेच एक ऊर्जा जी आहे ती मिळते आणि वर्षभर याच ऊर्जासह हे भाविक आपल्या बाप्पाची पुढच्या वर्षी आतुरतेने वाट बघणार आहेत आणि आज आपल्या लाडक्या बाप्पाला हे भाविक आनंदाने आणि अश्रुनयनाने जे आहे ते या ठिकाणी निरोप देत आहेत. पुण्याहून विश्वजित भालेराव.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.